सुटला गड क्रमांक चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. बराच वेळ लागला चौतीस ला, शेवटचा सुटला आणि लढत चालू झाली. एकूण सात गाड्या पाहतायत आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय सेमीसाठी पात्र?
एकेरी खिंड लढवणारा बाजी. गट क्रमांक चौतीसचा निकाल पहिला दिला होता एकविरा प्रसन्न कुमार हिमांश भावे शेठ म्हात्रे, मोनी शेठ म्हात्रे, शिवाबाजी ग्रुप कल्याण चिंचपाडा. हा चौतीसचा निकाल या ठिकाणी पंचांनी कॅन्सल केलाय, खाली पट्टीचा पाय पुढे होता म्हणून. आणि तास क्रमांक सहाला तो निकाल देण्यात आलेला आहे चौतीसचा. तास क्रमांक सहा मधून पलीगाडी पैलवान अमोल भोसले मळद बारामती यांचा चेतक आणि सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी कार्तिक शंभू ग्रुप यवत या गाडीला चौतीसचा निकाल दिलेला आहे तास क्रमांक सहाला.